एक नंबरचं पंच्याऐंशी सांगितलं.
पंच्याऐंशी हजार का? ह्याचं किती वेळ होत आहे का?
हे तिसरं वेत आहे.
तिसरे वेत आहे. ही दोन नंबर?
दोन नंबर दुसरं वेत आहे.
बरं, दुधाला चालू आहे का ते?
हा, का परा शुक्रवारी विली.
बरं बरं. खाली काय आहे?
रेड आहे.
रेड आहे का? बरं, तरी दुधाला कसं चालू आहे आता हे?
आता चार चार लिटर चिक निघतो बरं.
चार चार लिटर चिक निघतोय. बरं, आणि तीन नंबरची?
ते बी काल शुक्रवारी विली.
बरं, ही खाली काय? हिला बी चिकच निघते का आता?
रेडा आहे तिला. चिकच आहे.
बरं, चार नंबरची?
ते काल मंगळवारी विली बा.
बरं, हिला
तिला आता पावणे चार चार पावणे चार लिटर निघतो.
दूध. बरं, आणि ही खाली काय?
रेडा आहे तिला.
हिची द्यायची काय सांगितली?
कुठली?
ही ही
तिथे पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर. आणि ह्या पाच नंबरची?
ते गाब आहे.
गाभण आहे का? हिचं क- म्हणजे व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
एक आठ दिवस गेला अजून.
बरं, हे वेत किती आहे हिचं?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे का? आणि हे सहा नंबर?
सहा नंबर बी आपले आहे.
बरं, हिचं काय सांगितली?
तिथं नव्वद सांगितलं.
नव्वद का? ही जी गाभणच आहे का ही?
हा, गाव
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
अकरा दिवस बाकी, दहा अकरा दिवस.
बरं, तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
दहा लिटर दूध निघणार.
किती?
दहा.
दहा लिटर. बरं, बघू शकता तुम्ही, या मशीनची माहिती दिलेली आहे मालकांनी. कास वगैरे मी तुम्हाला दाखवतो, बघून घ्या तुम्ही. ह्या कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत आपल्याकडे सगळ्या?
त्या मुरा आहे, माळवे.
मुरा क्रॉसमध्ये का प्युअरमध्ये आहेत कशा?
क्रॉस मधले आहे.
क्रॉसमधल्याच आहेत. बरं, ठीक आहे.
हा, ते तेवढी प्युअर आहे.
कुठली ही का? ही प्युअर आहे मुरा. ही प्युअर मुरा आहे, तुम्ही बघून घ्या. कास वगैरे दाखवतो ही जी मी तुम्हाला. प्युअर मुरा सांगितलेली आहे ही, बघून घ्या. चालते, आपला पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्याण्णव सहा हजार पंधरा एकोणसाठ.
नव्याण्णव सहा हजार पंधरा एकोणसाठ. आपलं राहणार कुठं आपण?
अकलूज.
अकलूज. ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, सगळ्या मशीनची माहिती पण दिलेली आहे. हे मुरा प्युअर आहे, बाकीच्या मुरा क्रॉस आहेत, पंढरपुरी गवळारू वगैरे आहेत यात. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हजार रुपये.
साठ हजार का? खाली तिचंच आहे का? काय रेडी आहे का?
रेडी.
आता हिला दूध कसं चालू आहे काय?
दोन टाइम नऊ लिटर आहे.
दोन टायमाला नऊ लिटर.
नऊ लिटर.
किती येत आहे हिचं?
तो तो
चौथं येत आहे का? आणि द्यायची किंमत काय सांगितली याची?
पासष्ट हजार रुपये.
किती?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का?
हां, साठ हजार द्यायचे.
त्यापेक्षा नाही का काय कमी? साठ हजार द्यायची.
हां, बदलेवडी, माढा तालुका, सोलापूर जिल्हा.
गाव कुठलं आपलं? बादलेवली. कुठं आलो मी? माढा तालुका. बरं, आपलं कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
होय.
सांगा की.
एक्क्याण्णव बारा छत्तीस झिरो सहा पंचावन्न.
एक्क्याण्णव बारा छत्तीस झिरो सहा पंचावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस, आणि खाली रेडी आहे म्हणलं का?
रेडी.
खाली रेडी आहे ही. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
ही अलीकडली शेंगाळूची काय सांगितली? ही अलीकडली शेंगाळूची साठ हजार का? किती वेळ येते हिचं? तिसरं वेत आहे. आणि पलीकडली काय सांगितली?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? हिची द्यायची काय ही अलीकडल्याची? पन्नास पर्यंत. बर. आणि दुधाला कशी चालेल काय तुमच्या माहितीनं? आठ लिटर दूध आहे. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला? कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा शहाऐंशी बहात्तर.
अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा शहाऐंशी बहात्तर. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पासष्ट हजार का? किती वेळ आहे हिचं? दुसरं वेत आहे का? दुसरं वेत आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? पंधरा दिवस टायमिंग आहे का? गाव कुठलं आपलं? गुरसाळे. किती आणलीत म्हशी? एकच आहे का? द्यायची किंमत काय सांगितली याची? हा, द्यायचीच सांगितली का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
पंच्याऐंशी एक्कावन्न नव्याण्णव तेरा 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 तेरा.
पंच्याऐंशी एकावन्न नव्याण्णव तेरा तेरा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. म्हशीची माहिती पण सांगितलेली आहे. गावरानमध्ये म्हशी ती. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगितलं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का? किती वेळ येत आहे?
हे आता तिसरं.
तिसरं वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
हिला यायला टायमिंग आहे पंधरा दिवस.
पंधरा दिवस टायमिंग आहे. गाव कुठलं आपलं?
गाव खंडोबाची वाडी.
तरी दुसऱ्या वेताला किती दिले दोन्ही टायमाचं दूध?
एक टायमाला चार लिटर.
एका टायमाला चार लिटर. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव.
एक मिनिट एक मिनिट. तिसरं वेत आहे ना हिचं? व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
दहा जानेवारीला दहा महिने पूर्ण.
दहा जानेवारीला दहा महिने पूर्ण होतात. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांग.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न सत्याऐंशी ब्याऐंशी.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न सत्याऐंशी ब्याऐंशी.
बावन्न सत्याऐंशी ब्याऐंशी.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही म्हैस बघू शकता तुम्ही, गावरानमध्ये इथे तिसरं वेत आहे म्हणून सांगितलेलं आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायचं आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती आणली? ती एकच आहे का?
काय येतं शेतकरी आहे.
ठीक आहे, चालेल. हां, शेतकरी. तुमच्या इथे काही काय किंमत सांगितली तुझी? हां, सत्तर हजार का?
सत्तर.
किती वेळ येतो?
तिसरं रेडी.
तिसरा आहे. खाली काय आहे ही? रेडी आहे का? ह्याची द्यायची काय फायनल किंमत?
मागा की.
नाही नाही, आपलं चॅनल आहे, आपण चॅनलच्या माध्यमातून बाजारभाव टाकतो. तुम्हाला कोण फोन आले काय आले, किंमत सत्तर ही योग्य आहे का? म्हणजे योग्य व्यवस्थित किंमत सांगावी, कमी जास्त होईल.
त्याचं काय कमी जास्त आहे की
आता दुधाला कशी चालते ही?
नाही आपल्याला दुधाला आहे की
दुधाला कशी चालते ही?
किती चालते एका टायमाच? किती आहे?
एका टायमिंगला साडेतीन चार आहे बघ.
साडेतीन चार आहे. आणि ही दोन नंबरची
एक गाभण आहे.
गाभण आहे का सध्या? ह्याचं किती वेळ येत आहे?
हे पहिला दुसरा पहिला आहे.
पहिला रो आहे काय? ह्याची काय किंमत सांगताय?
पाच हजार.
पासष्ट हजार. आणि ही तीन नंबर
तीन नंबर दी यायला ती पण
इलेलीच आहे. खाली काय आहे ती?
रडा आहे.
रेड आहे का? खाली रेड आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचं किती वेळ येत आहे काय? तीस किती? तिसरा आहे का? आता ही दुधाला कशी चालते काय? साडेतीनच आहे का? बघू शकता तुम्ही, तिसरे वेत आहे, खाली रेडा आहे. हे तिन्ही म्हशी तुमच्याच आहेत. गाव कुठलं आपलं?
आपल्या इथलं.
तिथलं सांगोलाच का? ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेत आहे? दुसरा वेत आहे का? आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे हो? व्यायला किती दिवस टायमिंग आहे? बरं, तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं? साडेचार लिटर चालेल का? गाव कुठलं आपलं? करमाळा. द्यायची किंमत काय सांगितली फायनल याची? फायनल काय सोडायची?
दोन कमी.
दोन कमी. करमाळा गाव आहे. किती आणलेत म्हशी?
शेर वाढवून एकच आहे.
एकच. खेडबाळवणी. बर, कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? मोबाईल नंबर आहे का आपला? नाही का? बर.
लाख रुपये
सव्वा लाख रुपये. खाली काय हो?
रेडी.
खाली रेडी. आता ही दुधाला कशी चालते काय?
पाच चार नऊ लिटर.
पाच चार म्हणजे दोन्ही टायमाचा नऊ लिटर. बर, द्यायची काय सांगितली किंमत?
नऊ लिटर देई सांगितली.
आता ही सव्वा लाख दीड लाख एवढी किमती सांगते बाजारात, त्यांना येतात का किमती एवढ्या?
त्यांची घेते नाही.
बर, ह्याची द्यायची काय सांगितली फायनल?
शेवट एक लाख दहा.
एक लाख दहा. बर, गाव कुठलं आपलं? कुळ कुळजवाडी, पंढरपूर तालुका.
पळूजवाडी, पंढरपूर तालुका.
किती आणलेत म्हशी आपण?
चार.
चार. दुसऱ्या कुठे आहेत?
ऐकून संघ काय करायचं
बरं, ठीक आहे. त्यांचे झालेत का व्यवहार का विकायचे अजून?
नाही अजून यायला लागली ते काय वाहनात आहे तो.
बर, ती किती किती विकायचे आहेत काय तुमच्या?
सत्तर पंच्याहत्तर पन्नास काय आहे त्याच्या लेवलला मिळेल.
बर बर, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावीस एकोणऐंशी एकवीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावीस एकोणऐंशी एकवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, म्हशीची माहिती पण दिलेली आहे. खाली रेडी आहे ना? खाली रेडी आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बरं, किती वेळ आहे हिचं? दुसरं वेळ आहे का? आणि आता सध्या गाभण आहे का ही? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला? आठ दिवस टायमिंग आहे. हे द्यायची काय किंमत? फायनल काय सांगितली किंमत हिची? नव्वदपर्यंत का? गावरांमध्ये येते का हे? गवळारूमध्ये क्रॉसमध्ये का? बरं, गाव कुठलं आपलं?
मिरज. काय किंमत सांगितली?
अठरा हजार.
अठरा हजार. काय किती महिने वर्षाची आहे काय?
दोन वर्षे दोन वर्षे.
दोन वर्षाची आहे का ही? बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, दोन वर्षाची सांगते रेडी. फायनल किंमत काय सांगितली द्यायची?
त्याची फायनल किंमत सतरा हजार रुपये सांगितली.
सत सतरा हजारपर्यंत का? बरं, गाव कुठलं आपलं?
आपलं कुसमोड पिलिव.
कुसमुड पिल्लू. हजार का? खाली काय? खाली रेडी आहे का सध्या? आता हिला दूध कसं चालू आहे?
साठ रुपये.
दूध दूध कसं चालू आहे म्हणले हिला दोन्ही?
हिला चार लिटर दूध चालू आहे.
चार लिटर दूध चालू आहे. बरं, आणि द्यायची काय सांगितली फायनल हिची?
हा, संध्याकाळी चार, सकाळ पाच. पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत द्यायची सांगितली. किती आणलीत म्हशी? एकच आहे का? एकच आहे.
हा, एकच आहे. एक वाढवून
गाव कुठलं आपलं? भाळवणी. बघू शकता तुम्ही, खाली रेडी आहे ही. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
या नव्याण्णव साठ अठ्ठावीस सत्तावीस चौसष्ट.
नव्याण्णव साठ अठ्ठावीस सत्तावीस चौसष्ट. मालकाने या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना चार लिटर दूध चालू आहे, तर ज्या ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगितली पंच्याहत्तर हजार. बरं, किती वेळ आहे हो? दुसरं वेत आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. बघू शकता तुम्ही. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे? व्यायला किती दिवस टायमिंग आहे? हां, बरं, ठीक ठीक. गाव कुठलं आपलं? सावं. ठीक. द्यायची काय सांगितली फायनल? फायनल पंच्याहत्तर सांगितली हो. फायनल किंमत काय सांगितली? द्यायचीच फाय पंच्याहत्तर का? कमी का वगैरे काय नाही का? बरं, किती वेळ येते हो?
हे चौथा.
चौथं वेळ आहे. गाभण आहे का सध्या?
हा का
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? किती?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस टायमिंग आहे. द्यायची किंमत काय सांगितली फायनल हिची?
फायनल ऐंशी.
हां, ऐंशी पर्यंत द्यायची. बरं, हिला येतील का एवढे ऐंशी?
सहज.
सहजच येतील का? बरं, ठीक आहे. दुधाला कशी चालेल काय तुमच्या माहितीनं?
नऊ लिटर आहे.
नऊ लिटर चालेल. बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
दक्षिण सोलापूर कंदलगाव.
दक्षिण सोलापूर कंदलगाव.
कंदलगाव.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे ना.
आहे का? सांगा की
कॉन्टॅक्ट नंबर कुठे नंबर
कॉन्टॅक्ट नंबर सांगा कोणाचा तर. त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याहत्तर चाळीस एकोणीस.
चाळीस एकोणीस.
किती आणलीत म्हशी आपण?
हा एक.
एकच आहे का? बरं, ठीक. बघून घ्या तुम्ही, मालकाने म्हशीची माहिती पण सांगितलेली आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. का किती वेळ आहे? दुसरं का? बरं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? दहा दिवस टायमिंग आहे का? तरी वेल्यानंतर ना तुमच्या माहितीने किती सद दूध किती दूध देईल काय?
होय, पाच पाच लिटर दूध देईल.
पाच पाच.
बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची किंमत काय सांगितली? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर हजार रुपये द्यायची किंमत सांगितलेली, तुम्ही बघू शकता. गाव कुठलं आपलं? हा, कुठलं?
पाचशे गाव.
पाचशे गाव. कुठं आलो ही?
मिरज हायवेला.
मिरज हायवेला. बरं, किती आणलीत म्हशी? एकच आहे का दुसरी आहे का? बरं, ठीक आहे, असू दे. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळेल.
हां, सांगा.
सत्तर अडतीस.
सत्तर अडतीस.
सत्तेचाळीस बासष्ट.
सत्तेचाळीस पासष्ट.
बासष्ट.
बासष्ट.
एक एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. जरा अजून एकदा नंबर सांगता का? लई जरा मध्ये मध्ये गॅप.
सत्तर अडतीस.
सत्तर अडतीस.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
बासष्ट एक्क्याऐंशी.
बासष्ट एक्क्याऐंशी.
बासष्ट बासष्ट नऊ.
प- बासष्ट बासष्ट एक्क्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पन्नास. पंचावन्न.
पन्नास हजार का? बरं, हिचं वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं वेत आहे का? आता सध्या गाभण आहे का ही? आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? एक महिना टायमिंग आहे. गाव कुठलं आपलं? हा, माडेगाव.
माडग्याळ.
कुठं आलो? जतमध्ये आले का? बरं, ठीक आहे. बघून घ्या तुम्ही, मालकाने या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. कास वगैरे बघून घ्यायची. पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? सांगा, एक मिनिट, सांगा की.
त्र्याण्णव सत्तर.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव सत्तर एकोणपन्नास सहासष्ट.
त्र्याण्णव त्र्याण्णव सत्तर एकोणपन्नास.
सहासष्ट एकावन्न.
सहासष्ट एकावन्न. मालकाने या म्हशीची माहिती दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.